नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. कोळीगिरी, तालुका जत येथे शेतातील माती उचलण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून महिलेवर आणि तिच्या मुलावर मारहाण करत घरात घुसून तोडफोड केल्याची घटना नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी जत पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. फिर्यादी महादेवी मलकाप्पा चमकेरी, वय अडतीस, राहणार कोळीगिरी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या आपल्या शेतात असताना आरोपी राजाराम शंकर चमकेरी, भाग्यश्री चमकेरी, आकाश लक्ष्मण कन्नोळी, गुब्बेव्वा लक्ष्मण कन्नोळी आणि विनोद लक्ष्मण कन्नोळी यांनी वाद घालत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादीचा मुलगा आकाश यालाही मारहाण करण्यात आली. यावेळी राजाराम चमकेरी यांनी शिवीगाळ करत दमदाटी केल्याचे फिर्यादीने सांगितले. पुढे आरोपींनी फिर्यादीच्या घरात घुसून घरातील साहित्याची तोडफोड केली. या प्रकारात अंदाजे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.